नमस्कार मित्रमंडळींनो, तर आजचं वातावरण बघा किती शांत आहे एकदम. आणि घरातली कामं आवरली ती आता सगळी आणि आता बाहेरची कामं करायची ती इथं. तर इकडं आता कपडे धुवून झाली ती माझी आणि आणि इकडं गावात आत्या आणि ह्याने आले ते. हां.
आणलं आमची पाट.
मोरवणीची भांडी आणाय गेलते आत्या. आता पत्रे कोणाला पाठवायचे पत्रिका?
चिपाडान आमची पाड लवकर.
गावात नाही बाय भेटलं.
कुठून आणलं मग?
कुर्डवाडीला गेलतो वाडी.
कुर्डवाडीला गेलतो का?
मग काय, गावात ती हीच नाही, दुकानदारच नाही. म्हणलं उद्या या, म्हणलं मला जायचंय उद्या.
त्याच्यामुळं आत्या मावळण, मावळणीला मोरवणी न्यावी लागते नवरदेवाला, त्यामुळं पाच भांडी असतील ते आणले ती.
हाय की, आणले की इकडे साईडला.
पितळ झाली कशी?
नाही, तांब्याची.
तांब्याची काय?
तांब्याची आणली.
चांगलीची गाव.
तुला दुसरी मोठी होती, काय भरते ते नारळच बसला असता ते बसला.
हा, नारळ ठेवावा लागतो ह्याच्यावर.
नारळ बसला पाहिजे ना.
चांगली कुठं गावात भेटली?
नाही, दावात लाव.
आता खेळत होते आता इतके वेळ.
राधीनं बाल्याला आणलं, आदूला आणले, आदून बाल्याला आणले. बाल्याने कोण काय केले, काय केले?
आजूला आजूने बाल्याला.
पोटात कुणी आणलं तुला? मग कोणी आणलंय?
तर त्यांचा खेळ चालू आहे, हे धावते त्यांचा खेळ चालू आहे.
लाता कोणी मारले? तो मारले ते, तो मारले, त्याला काय केलं?
मी ऐक. हो, खेने आजूला नव्हतं डापलं, परत ह्याने फिडत केली.
होय.
हा, आपण
कसं मारलंय, नरडं काढलं काय?
नियोजन चालू आहे आणि कामं झाली ती आता आमची आणि बसलोय बाहेर. खूप ऊन पडलंय, मुलं पण घरात खेळते ती आणि ह्यांचं काहीतरी वेगळंच नियोजन आहे. सांगा नाही तर काय करायचंय ते विचारते त्यांना काय करायचंय, पण काय सांगा नाही ती. मुलं पण काय सांगा नाहीत काय करायचंय ते आता. यादव पप्पा काय कुठे गेले? होय, काय चाललंय हो उन्हाचं?
जुना खेळ चंपुळ्या.
जुना खेळ.
जे इकडे वेळ आपापल्या मारलंय तसं.
आम्हाला घेतं का नाही खेळायला?
सगळं बघलं.
होय, आम्हाला घेतं का नाही खेळायला?
ही इथं ठेवायचं असतं हो. ही चेचीचं कोणाचं आहे? हे तुझं बाप्या.
तर इथं दुपारचं चंपोळ्या खेळायला चालू आहे, एकदम जुना खेळ.
ही
मुलांना सांगते ते.
तुझा चंपुळ्या थांब, चंपुळ्या नाही.
असंच नवीन पिढीला जर सांगितलं तर जुने खेळ परत येतात.
इथं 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 असते.
पण ह्यांना जर माहीतच नसेल तर कसं खेळ येणार हे असे?
पहिल्यांदा मी घेतो हो.
ए, मला पण सांगा, मला पण सांगा कसं खेळायचं.
हा, तुझं या पाच. हा हा, सर सर आता भांग.
दादा फालती भांडी काढ.
दोन.
बर.
खेळा.
अय, तसं नाही, ती ही पडल्याशिवाय खेळत नाही ती ना.
नाही नाही, दोन हा.
चला चक काय काय मला.
चार आठ वी.
हा, चार आठ पडल्याशिवाय तर खेळत नाही ती ना.
नाही, नाही. तसं नसतंय.
तोड मेळल्याशिवाय कसं खेळायचं?
घरात जायचं नसतं.
हा.
तिथं हळू टाका, इथे एवढं पडलं पाहिजे. हा, हळू टाका हा. तीन हा. खेळा बाल्या.
तर उन्हाचं घरात बसून चालू आहे खेळ आता.
इथं खेळ तू आता.
कोण मी?
हा.
इथं कशाला?
तुझ्या मुलं खेळायचं असतं.
पोरांना जायचं हो का तुम्ही लग्नाला मावच्या?
पप्पा.
होय ना?
दोन आहे.
पोरं जायची ते 3-4 वाजता.
ही दोन घर इथं.
तिकडं अपेक्षेच्या लग्नाला.
ही दोन घरं.
आत्या पण जायचे ते. राधा तसं बसून खेळते ती का?
हा, दोन. एक मिनिट माझा. आठ हा.
आठ पडले हो बाबा बापूला तर.
कसं?
खेळ की सांग तुला, खेळ अजून आठ पण तू ठेव.
हा.
खेळ.
पप्पा, आता इथं एकच.
आठ आणि दोन आठ इथं, दोन इथं हा.
ती ती खेळते नाही, तुम्ही आता द्या त्यांचंच.
चल.
माझे तुम्हाला समोर काय?
एकच.
तर आता वाजले ते 3 आणि कपडे वाळले ती कपडे काढून घरात नेते आणि परत गुरांना वैरण टाकून घेते. गुरं सावलीला बसले ती आंब्याच्या. आणि आत्याची चालू झाली तयारी जायची. मुलांना पण आदो आणि बापू घेऊन जाणार आहे त्या, त्यांचं पण बॅग भरायची. कपडे भरून दिले म्हणजे 3-4 वाजता, 3 तर वाजले त्याच, पण ऊन उतरल्यावर जाणार आहे त्या. चला मग. तर इथं काढलाय मुरगास आता कॅरेटामध्ये आणि टाकते आता गोरणला. तर 4:30 वाजले त्या आणि इथं मी टाकायला लागली आता शर्टांना वैरण. घास कापायचा इथला, एका सारातला घास कापून टाकते आता. घास पण चांगला फुटला आपला. तर मी आता इथं घास कापायला सुरुवात केली. कापला म्हणजे परत चांगला फुटतो अजून एकदा.
तर इकडं घास कापून झालाय माझा आता. एका सारीतलं थोडंसं झालाय घास कापून आणि राधाला सांगितलं तडप घेऊन यायला. राधा, आणला का तडप? हा, आण बाय. ये इकडं कडनी ये. चप्पल घातली का? हा, गन पावडर केलं काय झोपेतनं उठून? कुठे चालली मग? हा, कुठल्या जत्रेला? कोण म्हणलं तुला? काय म्हणलं?
पिंपळखुट्ट्याला जा, पिंपळखुट्ट्याला लग्न दिवशी जत्रेला जाऊ.
असं म्हणलं वे.
तुम्ही जाणार नाही का? नाही काय?
जाऊ.
लग्ना दिवशी.
जाणार की. टाकलाय सगळ्या शर्डनला आता घास. खायला लागले ते आता. चला, लाव का? हा, मावच्या लग्नाला
काल हरिभाऊला.
कायला दादा चाललाय सोडायला. पिशा भरून ठेवल्या ते इथं. बाल्या, तू नाही का जायचा? बाल्या, तू नाही जायचा? संध्याकाळी? बर.
मग आपलं कार्यक्रम करून पाचला आरती झाली, चहा पाणी करायची लगे हाला. 4लाच आरती होती.
हा.
बसू का?
हा, 4ला आरती झाली की निघा म्हणलं, तसं काय नाही.
Bye bye.
हा.
बांधा का? बरं झालं मग तर.
हा हा आदू पशी द्या आदू. तर निघाले ते आता.
फळीचं जर काम नसलं तर मग डम्पिंग बोलायचे. हा एक जणाने.
आदो टाटा. निघाले आता.
आपल्या पैसे पैसे नव्हतं तर लोकांचे पैसे बघून घेऊन त्याला 25,000 दिले तर.
तर दिवस मावळून गेलाय आणि 6 वाजून गेले ते आता. आणि मी लागले आता घरात किचनमध्ये जायला, स्वयंपाक करायचा आता आपल्याला. सगळं गुरांचं ते बघून झालंय, शरडं पण सगळी खाऊन बसली ती. हिनी डेपू जळालाय, ती भरून आणाय गेले ते, ह्यांना उशीर होणार आहे यायला. राधा काय करते? खेळायला लागला वय. टीव्ही बघायला घरात, भास्कर आता खेळायचं. अंधार पडायला लागला आता. तर इथं माझं पीठ मळून झालंय आता, लाईट गेली.
खराब झाला पनीर आता.
आणि चपात्या करता करता इकडं शेगडीवर भाजी पण टाकली झाली.